सिन्नर नगर परिषद हद्दीतील पथदीप तसेच पाणी योजनेसाठी वापरात येणारी वीज आणि त्याचे भरावे लागणारे वीज बिल, त्यात होणारा विजेचा लपंडाव यासाठी आमदार माणिकराव कोकाटे यांनी सौर हायमास्टचा पर्याय शोधला असून sinnarnagarparishad हद्दीत विविध ठिकाणी सोलर हायमास्ट बसवण्यासाठी सुमारे 1 कोटी 10 लाख रुपये निधी मंजूर करून घेतला असून रविवार दिनांक 15 ऑक्टोबर रोजी आडवा फाटा भागात प्रातिनिधिक स्वरूपात या कामाचे भूमिपूजन त्यांच्या हस्ते संपन्न झाले. सद्यस्थितीला तालुकाभर सुरू असलेल्या विजेचा लपंडाव तसेच वाढते वीज बिल यामुळे सर्वसामान्य जनतेसह sinnarnagarparishad प्रशासन देखील हैराण असून पाणी योजनेसाठी वापर होणारी विद्युत पुरवठा, त्याचे येणारे अव्वाच्या सव्वा वीज बिल यावर तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी विचार विनिमय करून तालुक्यात व सिन्नर शहर वीज बिल मुक्त व शहर व तालुका सौर ऊर्जा युक्त बनवण्याचा संकल्प केला असून त्यानुसार सिन्नर शहरातील विविध उपनगरवासियांसाठी वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत सिन्नरच्या जनतेसाठी सिन्नर नगर परिषदेमध्ये सुमारे 1 कोटी 10 लाखाचा निधी सोलर हायमास्टसाठी मंजूर केला असून त्या कामाचे प्राथमिक स्वरूपात आडवा फाटा भागात रविवार दिनांक 15 ऑक्टोबर रोजी भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार कोकाटे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी त्यांच्या समवेत आमदार माणिकराव कोकाटे समर्थक व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार माणिकराव कोकाटे यांनी SN न्यूजच्या माध्यमातून या सोलर हायमास्ट व तालुका वीज बिल मुक्त व सौर ऊर्जायुक्त बनवण्याच्या संकल्पनेबाबत माहिती दिली. SN न्यूजसाठी यश धनगर.
सिन्नर नगरपालिका हद्दीमध्ये सध्या ज्या कंपनीबरोबर करार केलेला आहे त्या MSEBच्या कंपनीकडनं वेळेवर विद्युत सप्लाय किंवा लाईटचे जे उपकरणं आहेत त्यांचा सप्लाय होत नाही आणि नगरांमध्ये मोठ्या प्रमाणावर अंधाराचं साम्राज्य पसरलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये वैशिष्ट्यपूर्ण राज्य सरकारच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत 1 कोटी 10 लाख रुपये खर्च करून सिन्नर शहरातील वेगवेगळ्या भागामध्ये सोलर लाईटचं या ठिकाणी उपाययोजना करण्यासंदर्भात आपण पाठपुरावा करून आणि मंजूर करून आणलेले आहे. आजच्या या शुभ मुहूर्तावरती आपण त्याच्या प्राथमिक स्वरूपामध्ये 30 लाईटचं या ठिकाणी आपण काम सुरू करणार आहोत उद्या परवा आणि एवढ्या 8-10 दिवसामध्ये ते लाईट्स या ठिकाणी उभे राहतील आणि टप्प्याटप्प्याने संपूर्ण सिन्नर शहरामध्ये आपण सोलरच्या मधून कसं या ठिकाणी सर्व उपनगरांना लाईट देता येतील तो सुद्धा विचार करणार आहोत. कारण शेवटी लाईट बिल नगरपालिकेला फार परवडत नाही. पाणी पुरवठा योजना आणि स्ट्रीट लाईटचा अनावश्यक खर्च वाढत चाललेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त सोलर योजनेवरती आपल्याला या सर्व योजना कशा स्थलांतरित करता येईल तोही विचार या निमित्तानं आहे. परंतु आता आज प्रायोगिक तत्वावर प्राथमिक स्वरूपामध्ये आपण आज जे भूमिपूजन केलं आहे त्यामध्ये या सरदारी रोडच्या आसपासच्या नगरांमध्ये जवळपास 130 नंतर आणि आता 30 असे 160 सोलर लाईटची व्यवस्था त्या ठिकाणी आपल्याला करण्याचं नियोजन आहे आणि भविष्यकाळामध्ये यापेक्षा अधिक जास्तीत जास्त सोलरच्या योजना राबवण्याचा माझा मानस आहे. सिन्नर नगरपालिका हद्दीतच नव्हे तर सिन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये ग्रामीण भागामध्ये सुद्धा अनेक भागामध्ये या ठिकाणी सिंगल फेज नसल्यामुळे आणि लाईटचा लपंडाव मोठ्या प्रमाणात सुरू असल्यामुळे वाडी वस्तीवरती या ठिकाणी सोलर योजना लागू करणं तोही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मी माझ्या आमदार निधीमधून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये 200-300 लाईट खरेदी करण्याचं या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. तोही पाठपुरावा सुरू आहे. म्हणजे भविष्यकाळामध्ये अधिकाधिक लोकांपर्यंत वीज पोहोचवणं, लाईट पोहोचवणं आणि कमी खर्चामध्ये पोहोचवणं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आपलं कामकाज सुरू आहे. त्याचाच एक परिपाक म्हणून आजचा शुभारंभ झालेला आहे. मी या सिन्नर भागातील सरदार रोडच्या सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण या सर्व योजनेचा अतिशय चांगल्या प्रकारे लाभ घ्यावा आणि काही अडचण असल्यास या ठिकाणी माझ्याशी किंवा माझ्या कार्यालयात संपर्क साधावा ही विनंती करतो. धन्यवाद.